भाजपाला जोरदार धक्का. राज्याच्या राजकारणात भाजपा बॅकफुटवर गेलेली असताना महाविकास आघाडी मात्र जोमात आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शरद पवार, नाना पटोले हे सगळे नेते सगळीकडे फिरत आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत. मात्र एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे राजकारणात मग्न असताना त्यांनाच मोठा धक्का बसलेला दिसत आहे. भाजपाचे बारा ते पंधरा नगरसेवक भाजपाला सोडचिठ्ठी देत शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांच्यावर आरोप करून कारवाई करण्याची मागणी करत आहेत. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवडमधील पाच ते सहा नगरसेवक या अगोदरच गेलेले असताना आता भाजपाचे माजी नगरसेवक वसंत बोराटे, तुषार कामटे, माजी नगरसेविका माया बारणे, प्रियंका बारसे, वसंत शिंदे हे सगळे नगरसेवक तसेच पुणे जिल्ह्यातील पाच ते सहा नगरसेवक आणि मावळ जिल तालुक्यातील काही नगर परिषदमधील दोन ते तीन नगरसेवक मिळून पंधरा ते सतरा नगरसेवक हे महाविकास आघाडीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे भाजपाला हा निवडणुकीच्या अगोदर सर्वात मोठा धक्का मानला जातो. काही केल्या भाजपाला ही गळती काही थांबायचं दिसत नसताना आज सुद्धा माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनीही राजीनामा दिल्याने आता मोठा राजकीय भूकंप पुणे जिल्ह्यातच झालेला आहे आणि शरद पवारांनी यांना सर्वांना हेरत महाविकास आघाडीत आणण्याची योजना सुद्धा आखलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपाला यापुढे पुण्यात विधानसभा लढवणं कठीण होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.